मी डॉक्टर बा दो पवार आणि आपण पाहता रोखठोक. मित्रांनो, काल एकदाच मनोज जरांगेंचं आंदोलन संपलं, पण आता त्याच्यातनं अनेक नवीन प्रश्न निर्माण होतील आणि होणारच होते. ओबीसींना ते मान्य नाही, त्यांना आपल्या आरक्षणामध्ये वाटे करू नको आहे. लक्ष म्हणा की काही इतर लोक काही बोलत असतील, काही करतात, मी समजू शकतो, पण छगन भुजबळ मंत्री आहेत आणि ते तरी ते त्याच्या विरुद्धात जात आहेत, तर त्यांनी जरूर जावं, काहीच हरकत नाही आहे, कारण त्यांना ओबीसीचं नेता आहे मी दाखवायचं आहे. तर त्यांनी आधी पहिले आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा दिला पाहिजे. त्याचा मराठ्यांना त्यांचा आधीपासून विरोध आहेच, मग त्यांनी राजीनामा द्यावं आणि मग त्यांनी सुद्धा बाळबिस्तारा जरांगेंसारखा घेऊन मुंबईला धडकायला बी काही आपली हरकत नाही आहे, कारण लोकशाही आहे. खरं म्हणजे या माणसाला मंत्रिमंडळात अजित पवारांनी घेतलं नव्हतं, पण हे कुठून अमित शहा म्हणा काय भाजपावाल्यांना दुर्बुद्धी सुचली आणि बाजूला पडलेल्या ह्या माणसाला सत्तेवर घेतलं, मंत्रीपद दिलं आणि तोच आता मग मनुष्य आपल्या सरकारच्या विरोधात न्यायालयात जाणार, मराठ्यांच्या विरोधात जाणार, हे चुकीचं आहे. त्यांनी पहिले राजीनामा द्यावा आणि मग खुशाल त्यांनी त्यांना काय ओबीसीसाठी आंदोलन करायचं त्यांनी करावं. धन्यवाद.